विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, इग्नाइट अकॅडमीत सगळ्यांचं स्वागत. लेखा व कोषागारे विभाग पुणे Response sheet आलेली आहे. वाट पाहत होतो आपण सर्वजण, Response sheet कधी येणार, Response sheet आली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये ही Response sheet नेमकी बघायची कशी आहे आणि आपल्याला जर काही ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर आपण ते कशा पद्धतीने घेऊ शकतो, या दोनही मुद्द्यांवरती आपण बोलणार आहोत, समजून घेणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओला स्टार्ट करण्या अगोदर एक महत्त्वाची माहिती सांगतो. इथून पुढच्या काळामध्ये येणाऱ्या सर्व सरळ सेवा परीक्षांसाठी अत्यंत उपयुक्त अशी आपली इग्नाइट अकॅडमीची ही सर्वसमावेशक Recorded Batch आहे सरळ सेवेची. TCS IBPS पॅटर्नवरती आधारित आहे. इग्नाइट अकॅडमीच्या सर्व तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेलं आहे. PDF स्वरूपात नोट्स आहेत, टेस्ट सिरीज आहेत. एक वर्षापर्यंत कितीही वेळा बॅच पाहता येईल. इग्नाइट अकॅडमीचे ॲप डाउनलोड करून तुम्ही ही बॅच जॉईन करा. बघा, आता ही एक लिंक तुम्हाला दिसते का? ही लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. त्या लिंकवरती फक्त क्लिक करा. त्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर मग तुम्हाला अशा पद्धतीने पुढचं हे पेज ओपन होईल. हे पेज ओपन झाल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला युजर ID तुमचा आणि पासवर्ड टाका, हा कॅप्चा इथे भरून टाका आणि लॉग इन म्हणा. लॉग इन म्हटल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीनं तुमचं जे पेज आहे, तुमचं जे लॉग इन आहे, तुमचं जे प्रोफाईल आहे ते तुम्हाला अशा पद्धतीने दिसतं. आता हे इथे फोटो दिसतो, इथे ही माहिती मुद्दाम आपण झाकलेली आहे एका विद्यार्थ्याची, स्टुडंटची असल्यामुळे. इथे तुम्हाला अशा पद्धतीने हे सगळं तुमचं ओपन होईल. मग आता तुम्हाला काय करायचंय, Response sheet पाहिजे आहे. मग कॅन्डिडेट रिस्पॉन्स हा जो वरचा तुम्हाला ऑप्शन दिसतोय याच्यावरती क्लिक करा. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीनं एक पुन्हा एक सूचना इथे तुम्हाला वाचायला मिळेल, to download your question paper. ठीक आहे. मग इथे बघा क्लिक here दिसतंय का तुम्हाला हे, ह्या क्लिक here वरती क्लिक करायचं आहे आणि मग तुम्हाला अशा पद्धतीनं हे तुमची आन्सर शीट ओपन झाली, लक्षात घ्या. मग आता इथे परत तुमचे फोटो वगैरे तुम्हाला दिसतात आणि खाली जे आहे ते तुमची उत्तरपत्रिका आहे. मग आता ही उत्तरपत्रिका आहे ती कशा पद्धतीने दिसते ती मला ते पण दाखवतो. बघा आता या ठिकाणी बघा अशा पद्धतीने ही उत्तरपत्रिका तुमच्या खाली बघा इथे जे आहे बघा, इथे बघा, इथे तुम्हाला वरती फोटो वगैरे दिसेल आणि मग याच्या खाली तुमची उत्तरपत्रिका आहे. मग आता ही उत्तरपत्रिका जी आहे हे कसं चेक करायचंय, आता हे सगळ्यांना माहिती आहे, पण जे मुलं ज्यांनी नव्याने एक्झाम दिली आहे, जे पहिल्यांदा चेक करतायत, अगदी थोडक्यात सांगतो. ही तुमची उत्तरपत्रिका आहे, तुम्ही काय उत्तर दिलेत हे सगळं इथे दिसतंय. आता समजा पहिला प्रश्न आहे की मला TET परीक्षेत पास व्हायचे आहे, या वाक्यरचनेचा प्रकार सांगा. मग हे चार ऑप्शन आहेत. मग आता योग्य उत्तर काय आहे, तर योग्य उत्तर आहे हे होकारार्थी वाक्य आहे. लक्षात घ्या, काय आहे हे, होकारार्थी वाक्य. आता हे झालं योग्य उत्तर, जे ग्रीन मध्ये दिलंय ते करेक्ट आन्सर आहे. पण तुम्ही उत्तर काय दिलंय, मग बघा इथे बघा इथे बघा चूजन ऑप्शन सेकंड, म्हणजे तुम्ही उत्तर देताना सुद्धा 2 नंबरचं उत्तर दिलेलं आहे, त्यामुळे हे इथे तुमचा हा प्रश्न तुमचा बरोबर आला. सेम खाली पुढच्या प्रश्नाला पण तसंच चेक करायचं आहे. आता हा प्रश्न दिला त्याने सर्वात शेवटी जन्मलेला या शब्दसमूहाबद्दल असलेला एक शब्द सांगा. आता इथे 4 ऑप्शन आहेत, योग्य ऑप्शन काय आहे 4 नंबरचं, तुम्ही काय निवडले बघा चूजन ऑप्शन 4 नंबरचं. आता ह्या प्रत्येक प्रश्नाचा बघा क्वेश्चन आयडी आहे, ऑप्शन आयडी आहे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत, लक्षात घ्या. ह्या कशासाठी आहेत, पुढे तुम्हाला काही ऑब्जेक्शन वगैरे घ्यायचं असेल तर क्वेश्चन आयडी वरनं ऑब्जेक्शन घेता येतं. ठीक आहे, चला चूजन ऑप्शन 4, तुमचं उत्तर पण 4 आहे. आपण पुढे जाऊया. आता बघा खालील वाक्य रचना कोणत्या प्रकारची आहे? पास झाले की पेढे वाटीन हे संकेतार्थी वाक्य आहे. योग्य उत्तर काय आहे? संकेतार्थी. आता विद्यार्थ्याने उत्तर काय दिलंय? चूजन ऑप्शन 3, म्हणजेच 3 नंबरचं ऑप्शन टिक केलंय आहे 1 नंबरचं उत्तर, त्यामुळे हा प्रश्न काय झाला मग चुकलेला आहे. अशा पद्धतीनं तुम्हाला ही संपूर्ण आन्सर शीट चेक करायची आहे. आता ही चेक करत असताना जर तुम्हाला वाटलं की माझे 2 प्रश्न बरोबर आहेत पण इथे मात्र चुकीचे उत्तर दिलेले आहेत, असं जर एखाद्या दुसऱ्या प्रश्नाबद्दल काही शंका असेल तर ऑब्जेक्शन घेता येतं. ऑब्जेक्शनला पैसे आहेत, 100 रुपये पर क्वेश्चन आहे. ऑब्जेक्शनला तुम्ही पाठवल्यानंतर हे पुन्हा सेकंड रिस्पॉन्स शीट येते, त्यात तुमचे मार्क वाढू शकतात, हे लक्षात घ्या. चला मग आता कसं कसं बघायचंय बघा. मग आता तुम्ही हे जे चेक करताय रिस्पॉन्स शीट, याच्यावरतीच तुम्हाला अशा पद्धतीने बघा, ही वरतीच तुम्हाला इथे पुन्हा एक ऑप्शन आहे ऑब्जेक्शनचा. मग या ऑब्जेक्शनवरती तुम्ही जायचं आहे. या ऑब्जेक्शनला तुम्ही गेल्यानंतर बघा इथे या ऑब्जेक्शनला गेल्यानंतर इथे तुम्हाला काय म्हणायचंय, क्रिएट म्हणायचंय. क्रिएट म्हणा. क्रिएट म्हटल्यानंतर पुन्हा अशा पद्धतीनं तुमचं हे सगळं म्हणजे तुमचं ऍप्लिकेशन नंबर, तुमचं नाव, तुमचा मोबाईल नंबर हे सगळं तुम्हाला इथे दिसेल. ही सगळी माहिती ऍज it is इथे असते, तुम्हाला इथे काहीच नाही करायचंय, बरोबर आहे. इथे हे सगळं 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 इथे ऑटोमॅटिक तुम्हाला फक्त खालचं भरायचंय. चला आता ऑब्जेक्शन तुम्हाला कोणत्या प्रश्नाबद्दल आहे, त्या प्रश्नाचा क्वेश्चन आयडी जो आहे तो इथे टाकायचा आहे. तो इथे टाकल्यानंतर लँग्वेज मराठी इंग्लिश काय आहे ते तुम्ही सिलेक्ट करायची तुमची. आणि त्यानंतर नेचर ऑफ ऑब्जेक्शन, काय ऑब्जेक्शन आहे तुमचं, तुमचं म्हणजे ऑप्शन मध्ये काही प्रॉब्लेम आहे तुम्हाला, किंवा त्यांनी सगळेच उत्तर चुकीचे दिलेत का, नेमकं काय. इथे एक 4-5 ऑप्शन येतात नेचर ऑफ ऑब्जेक्शनचे, तुम्हाला जे योग्य वाटतंय ते चूज करायचं. आणि इथे बघा अजून तुम्हाला काही रिमार्क्स ऍड करायचं आहे का, आणखी तुम्हाला काही लिहायचं आहे का, तुम्हाला काही आणखी स्पष्टीकरण द्यायचं आहे का, ते इथे तुम्ही देऊ शकता. आणि हे माझं मी जे ऑब्जेक्शन घेतोय ते कसं बरोबर आहे हे दाखवण्यासाठी काहीतरी प्रूफ लागेल, मग तो प्रूफ जो आहे तुम्हाला तो इथं अपलोड करायचा आहे. क्लिक here to upload. आणि मग इथे 100 रुपये आले एका प्रश्नाचे. तुम्हाला एकापेक्षा जास्त प्रश्न असतील तर याच्यामध्ये तुम्हाला आणखी प्रश्न सिलेक्ट करता येतात, हे लक्षात घ्या. मग अशा पद्धतीने तुम्हाला इथे सबमिट म्हणायचं आहे. हे सबमिट म्हटल्यानंतर पुन्हा काही दिवसानंतर सेकंड रिस्पॉन्सिबिलिटी येते आणि मग त्यानुसार मग आपल्याला आपले प्रश्न बदललाय की नाही हे समजतं.
चला मग अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, चेक करायचं आहे. तर ही एक महत्वाची अपडेट देण्यासाठी आजचा व्हिडिओ होता. तुम्ही चेक करा तुम्हाला किती स्कोर आलाय, आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये टाका, जेणेकरून आपल्याला पण एक अंदाज येईल की साधारणतः मेरिट जे आहे ते कुठेपर्यंत जाऊ शकतं. ठीक आहे, चला व्हिडिओ समजला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि विद्यार्थी मित्रांनो अशाच पद्धतीचे नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असतील, नवीन नवीन एक्झामची अपडेट जाणून घ्यायची असेल तर तुम्ही हे जे चॅनल बघता इग्नाइट अकॅडमीचं हे सबस्क्राईब करा. आणि पुन्हा जाता जाता एक महत्त्वाची सूचना सांगतो, येणाऱ्या सर्व सरळ सेवा परीक्षांसाठी TCS IBPS पॅटर्नवरती आधारित आपली सरळ सेवेची ही सर्वसमावेशक बॅच आहे की ज्या बॅचला इग्नाइट अकॅडमीच्या सर्व तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेलं आहे. PDF स्वरूपात नोट्स आहे, टेस्ट सिरीज आहे, डाऊट क्लिअरिंग सेशन आहे. एक वर्षापर्यंत किती वेळा तुम्हाला हे लेक्चर पुन्हा पुन्हा पाहता येतात. इग्नाइट अकॅडमीचं ऍप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे आणि बॅच जॉईन करायची आहे. अधिक माहितीसाठी 8888996116 या नंबरला संपर्क करायचा आहे. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत थांबूया. धन्यवाद.